हा, आपला परिचय काय आहे?
माझे गणेश महादेवराव भेवगडे, राहणार खर्डा.
खर्डा कोणत्या म्हणजे कोदामेंढी?
मौदा तालुका.
अच्छा, तर आपण म्हणजे इथं मौदा तहसील पुढे ज्याप्रमाणे आमरण उपोषण उभारला, कोणत्या विषयाला धरून उभारण्यात आलेला होता?
सर, डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या न्यायालयाचा मंडळ अधिकारी प्लस नायब तहसीलदार काळेसाहेब यांनी डिस्ट्रिक्ट कोर्टाच्या आदेशाचा उल्लंघन करून माझ्या गैरअर्जदाराला माझ्या शेतामधून बळजबरीने रस्ता दिली, प्लस माझ्या शेतामध्ये 8 एकरामध्ये पूर्ण पाणी सोडायला लावला. त्यांना ऑलरेडी माझ्या शेताच्या बाजूनी वेस्टेज पाणी जाण्यासाठी मार्ग दिलेले आहेत, पण त्या मार्गाने न सोडता माझ्या शेतामध्ये बळजबरीने सोडत आहेत आणि ट्रॅक्टरनी माझ्या शेतामध्ये पूर्ण फसल उद्ध्वस्त केली. प्लस 8 एकर माझ्या शेत आहे, 8 एकरामध्ये पूर्ण टोटल पाणी टाकलं गेला.
पाणी कुठून येत आहे हा?
हा कॅनलचा वेस्टेज पाणी आणि तो स्वतःच्या शेतामध्ये, त्याचा वरती शेत आहे आणि खाली सुद्धा शेत आहे, मी तिच्यामध्ये आहे, खोल भागामध्ये माझ्या शेतामध्ये पूर्ण पाणी सोडत आहे.
गैरअर्जदार कोण आहेत हे कोण
राजू बळीरामजी तांबुलकर.
अच्छा.
आणि त्याचे दोघं मुले.
अच्छा, तरी
आणि त्यांनी माझ्या शेतामध्ये राऊंडअप सुद्धा मारून माझ्या शेत उद्ध्वस्त केला सर.
तर मग तुम्ही त्याची वारंवार तक्रार केली इकडे?
वारंवार 10 वेळा तक्रार दिली पोलीस स्टेशन हरोली आणि नायब तहसीलदार काळेसाहेब, तहसीलदार सरांना सुद्धा दिली, पण आणि तंटामुक्ती अध्यक्ष प्लस ग्रामपंचायत नी सुद्धा किंवा पाणी वाटप समितीने सुद्धा लेटर्स दिले, पण त्याचा काही उपयोग होऊ शकला नाही आणि तो बळजबरी कोणाला ऐकायला तयार नाही सर.
त्यांनी निर्णय दिला होता का ह्या सगळ्या लोकांनी?
हो, त्यांनी सगळ्यांनी निर्णय दिला. प्लस मला तहसीलदार साहेबांनी तहसीलमध्ये बोलवल्यानंतर मी वापस घराला जात असताना माझ्यावर या लोकांनी रॉड काढून हमला केला.
कोणत्या ठिकाणावर?
हे मौद्याच्या पलीकडे लापका रोडवरती पेट्रोल पंप आहे, त्या पेट्रोल पंपवरती माझ्यावरती हमला केला आणि मी कसाबसा आपला जीव वाचवून मी पळत गेलो.
अच्छा, जीव वाचवून तुम्ही मग रिपोर्ट तक्रार केले होते का?
तक्रार केली, पोलीस स्टेशन मौद्यामध्ये सुद्धा तक्रार केली आणि पोलीस स्टेशन हरोलीमध्ये सुद्धा तक्रार केली मी, पण त्याचाही काही विल्हेवाट लागलेला नाही सर.
मग तुम्ही हे किती तारखेपासून हा निर्णय घेतलाय?
हा मी जसं 10 तारखेला मला बोलवलं गेलं, मी 12 तारखे 11 तारखेला मी निर्णय घेतला, सगळ्यांना लेटर दिले, कलेक्टर सरांना लेटर दिले, SP सरांना लेटर दिले, DYSPला दिले, तहसीलदार साहेब, SDO साहेब, सगळ्यांना मी लेटर दिले. त्याच्यानंतर मी उपोषणाला बसलो.
अच्छा, यांची मंजुरी घेऊन मग तुम्ही उपोषणाला बसले.
यांची मंजुरी घेऊन मी उपोषणाला बसलो.
अच्छा, किती परिवार इथं उपोषणाला बसलेले?
त्याच्यामध्ये सर, आणखी एक मुद्दा असा आहे की सरस्वती सहकारी पतसंस्था मर्यादित, रेवराल या संस्थेने मिनिमम 100 लोकांच्या परिवारावरती घात केलेला आहे आणि ज्या लोकांना लोन दिलेले आहेत त्यांनी लोन आपल्या जमिनी विकून सुद्धा भरले. ज्याला 1 लाख रुपये कर्ज दिला, त्याच्यावरती त्यांनी 4-4 लाख रुपये भरून सुद्धा त्याच्यावरती 10-10 ते 11-11 लाख रुपये कर्ज काढले गेले आणि त्या सहाय्यक निबंधकला महोदयाला त्यांनी साठगाठ करून
अच्छा.
यांच्या घराच्या विरोधामध्ये यांच्या लिलावाचा लेटर काढला गेला.
अच्छा, अच्छा. अच्छा.
बोललेलं काही परमिशन नव्हती का सर यांची?
सहाय्यक निबंधकनी लेटर काढला गेला, म्हणजे पूर्ण साधवल्यासारखं काम झालेलं आहे.
परमिशन नव्हती
अच्छा.
आणि सहाय्यक निबंधक सुद्धा महोदय तालुक्याचे कोणीही ऐकायला तयार नाही. आम्ही DDR ऑफिसला आता कंप्लेंट केलेली आहे, कलेक्टर सरांना कंप्लेंट केलेली आहे. आता काय निर्णय देतात ते काही सांगू शकत नाही.
कर्ज कोणत्या स्वरूपाचे होते?
कर्ज डेली कलेक्शनमध्ये सुद्धा कर्ज होते, जे 50-50, 100-100 रुपये भरत होते. मिनिमम 50,000 रुपये अगर कर्ज दिला, डेली कलेक्शनमध्ये या लोकांनी भरले, तरी पण यांच्यावर 3-3, 4-4 लाख रुपये आजही पैसा या लोकांचा आहे. हा व्यक्ती, हे गडे साहेब आहेत, हे माझ्याकडे जेव्हा फिर्यादी करता आले तर यांचा आत्महत्या करण्याचा पूर्ण प्लॅनिंग होता. पण मी यांना थांबविलं की म्हटलं, तुम्ही आत्महत्या नका करू, मी तुम्हाला न्याय मिळवून देतो, तुम्ही माझ्या साथीला राहा.
बरोबर.
कारण की हे पतसंस्था आहे, फक्त एक सावकारकीचं काम करत आहेत आणि गरीब लोकांना, मजूर लोकांना हे फसवण्याचं कार्य करत आहेत आणि या लोकांना लुबाडल्या गेलं. आता यांनी 1.5 लाख रुपये कर्ज काढलेला होता, यांच्यावरती मिनिमम किती साहेब, 11 लाख रुपये आता कर्ज आहे.
काय तुमचा किती, तुम्ही किती कर्ज काढलेला होता?
1.5 लाख काढला होता.
अच्छा, मग काय झालं?
1.5 लाखाचे रिन्यूच्या चक्करमध्ये होऊन गेले 18 लाख झाले म्हणजे.
अच्छा.
18 लाख आता कुठून द्यायचे?
अच्छा.
आणि जप्तीचा लेटर
आणि जप्तीचा लेटर काढला आहे, ते तीन वेळेस येतात जप्ती.
अच्छा, जप्तीचा लेटर काढून तीनदा ते म्हणजे हे करत आहे.
हो.
हे म्हणजे 1.5 लाखाचे तुमच्यावर 18 लाख केले.
18 लाख.
किती वर्ष झाले 1.5 लाख काढले होते?
हे बहुतेक 12-13 मध्ये असतील.
2012-13 मध्ये काढले होते, म्हणजे 10 वर्ष झाले.
पैसे भरत गेले.
पैसे भरत होते नियमित?
पैसे भरत होते.
अच्छा.
माझ्या 80,000 रुपये शेअर्स बी होता, तो बी त्याच्यामध्ये गायब झाला.
अच्छा, आहे.
आणि माझी याच्यामध्ये माझी मिसेस आणि मी दोघालाही गुंडल्या गेलं.
लुबाडल्या गेला तिथून.
दोघालाही गुंडल्या गेले याच्या चक्करमध्ये, रिन्यूच्या चक्करमध्ये.
अच्छा, रिन्यू.
महावरून 5-10 8 लाख झाला, मग तिच्या नावानं 4 लाख, महान नावानं 4 लाख, असेच केसेस बनवून सन्यानी ते 18 लाखावर घेऊन गेले.
अच्छा, म्हणजे तुमची ते तुमच्याकडून केसेस बनवल्या का खोट्या केसेस बनवल्या?
आमच्याकडून केसेस बनवल्या का रिन्यू करायचे आहे म्हणून.
अच्छा, आणि पैसे घेत गेले.
रिन्यूचे पैसे घेतले नाही सर मी, फक्त 1.5 लाख घेतले होते. त्याच्यामध्ये मग 80,000 रुपये सेल्फ जमा होता, तो बी सब तिथं गायब झाला.
अच्छा, गाड केला त्यांनी म्हणजे.
गहाळ केला. आणि यांनी जे पेमेंट भरला सर, असे पुष्कळसे लोक आहेत की त्यांना रात्रीच्या 9 वाजता येऊन सरी पैसे घेऊन गेले, पण बाकी त्यांना रिसिप्ट नाही दिली आणि काही नाही दिला. आमच्यावर विश्वास आहे का नाही या पद्धतीने ते लोक म्हणत होते आणि हे लोक त्यांना पैसा देऊन देत होते आणि त्यांना रिसिप्ट सुद्धा
घेतले होते. त्याच्यामध्ये मग 80,000 रुपये सेल्फ जमा होता, तो बी सब तिथं गायब झाला.
अच्छा, गाड केला त्यांनी म्हणजे.
गहाळ केला. आणि यांनी जे पेमेंट भरला सर, असे पुष्कळसे लोक आहेत की त्यांना रात्रीच्या 9 वाजता येऊन सरी पैसे घेऊन गेले, पण बाकी त्यांना रिसिप्ट नाही दिली आणि काही नाही दिला. आमच्यावर विश्वास आहे का नाही या पद्धतीने ते लोक म्हणत होते आणि हे लोक त्यांना पैसा देऊन देत होते आणि त्यांना रिसिप्ट सुद्धा नाही दिली किंवा त्या पैशाचा काही विल्हेवाटही लावलेला नाही आणि रिसिप्ट मागायला गेले तर रिसिप्ट द्यायला तयार नाही.
अच्छा, असं म्हणजे काळा बाजार केला.
असा काळा बाजार केलेला आहे आणि अशा पद्धतीचे काही असं पकडून चला का 20 ते 25 लोकांजवळ रिसिप्टच नाही काही.
पतसंस्थेकडून.
ते हनुमानचे सांगा तुम्ही त्या
हा.
बरं, आता इथं तुम्हाला मग काय न्याय मिळाला इथून? या किती दिवसाचा उपोषण केले?
इथे मी आता 5 दिवस माझे 12 तारखेपासून 5 दिवस माझे इथे कंप्लीट झालेले आहेत. आणि मला जसं सहाय्यक निबंधक सुद्धा मिळालेले आहेत, तिथे येऊन भेटले. तहसीलदार साहेब सुद्धा मिळालेले आहेत. इथले ठाणेदार साहेब सुद्धा मिळाले. त्यांनी मला आश्वासन दिलं की बाबा तुमच्या आम्ही काहीतरी मार्ग काढून तुमचा विल्हेवाट लावतो आणि कलेक्टर सरांना सुद्धा बातमी ही कळवतो आणि सहाय्यक निबंधकाकडून, निबंधक साहेबाकडून तुमच्या पतसंस्थेवरती इन्क्वायरी आम्ही बसवतो आणि त्यांच्याकडून सगळ्या माहित्या आम्ही तुम्हाला पुरवण्याची कोशिश करतो बा.
आणि तुमच्या शेतासंदर्भात वाद इथं मिटलायला असं वाटते?
माझ्या शेतासंबंधाचा विश्वास आता कातकडे साहेब आणि ठाणेदार साहेबांनी मला दिलेला आहे की तुम्हाला सोमवार ते मंगळवारला तुमचं पूर्ण न्याय म्हणजे तुमचा वाद पूर्ण कंप्लीट होणार असा विश्वास.
या आश्वासनावर तुम्ही आता इथं उपोषण थांबवलेलं आहे.
उपोषण थांबवलेलं आहे. अगर बाय the way यांनी अगर या माझ्या या शब्दाला किंवा या विश्वासाला अगर हरवल्या गेलं तर मी आणखी उपोषणाला बसेल आणि मग अगर उपोषणमध्येही अगर हे ऐकले नाही तर मी आपल्या परिवारासह गळ्याला फास लावून मी इथे याच्या तहसील समोर आत्महत्या करेन.
हा ठाम निर्णय तुम्ही
माझा हा ठाम निर्णय आहे सर, कारण मी संतापून गेलेलो आहो. 8 वर्षापासून माझी शेतीला पूर्ण बर्बाद करून टाकलं त्या व्यक्तीने, पण त्याच्यावरती काहीही कारवाई होऊन राहिलेली नाही. तो हा बळीरामजी तांबुलकर, त्याचे दोघं मुले आहेत सर.
अशा प्रकारच्या वेदना शेतकऱ्यांकडून आपल्याला सांगितलेल्या आहे आणि पुढे भविष्यामध्ये त्यांनी आत्मदाह किंवा आत्महत्या करण्याचं सुद्धा असे बोललेले आहे आणि ऐकायला कोणीच तयार नाही असं सुद्धा यांचं म्हणणं आहे.
तहसीलमध्ये आणि ठाणेदार सुद्धा, अरोली पोलीस स्टेशन ठाणेदार सुद्धा ऐकायला कोणी तयार नाही आहे. माझ्या पत्नीला छेडखानी सुद्धा केली त्या लोकांनी माझ्या शेतामध्ये येऊन.
कोणी?
तरी ते जे गैर अर्जदार राजू बळीराम तांबुलकर आणि त्यांचा मुलगा प्रशांत.
तक्रार केली होती का तुम्ही?
तक्रार सुद्धा केलेली आहे.
झाली होती तक्रार?
हो, ठाणेदार साहेबांनी सांगितलं की तुम्ही नॉर्मल रिपोर्ट द्या. आम्ही जे रिपोर्ट दिली होती ते कॅन्सल केली आणि दुसरी रिपोर्ट आमची लिहिली आणि त्यांनी मला सांगितलं फुलेकर साहेबांनी की आम्ही सांभाळतो, पण त्यांनी काही गुन्हा दाखल केला नाही. आता माहिती नाही त्याच्यामध्ये काही घोळ केला की काय केलं ते सांगता येत नाही, पण आम्हाला समजावून वापस पाठवलं त्यांनी.
बरं, म्हणजे आता इथपर्यंत तुम्ही आपला उपोषण इथं आश्वासनावर थांबवलेलं आहे, पुढे तुम्ही पुन्हा उपोषण सुरू
आणि त्या कारणास्तवच मी इथे उपोषण, हा, उपोषण म्हणजे कारण माझ्यावर माझी ऐकायला कोणी तयारच नाही, तर म्हटलं काय करावं, माझ्यावर एवढा अत्याचार होऊन राहिला.
अशा तीव्र तीव्र वेदना आहेत शेतकऱ्यांच्या, ज्या इथून म्हणजे झळकल्या जात आहेत. बघा शेतकऱ्यांवर कसा अन्याय होत आहे आणि आपसा आपसातील वाद कुठच्या कुठं पोहोचत आहे, विकोपाला जात आहे. एक रिपोर्ट विदर्भ नंदन न्यूज नेटवर्क.
तू काही भरोसा करत नाही रे, तू ज्यादा शब्द वर करू नको, तो कसा वर मध्ये परेशान होऊन जाशील. हात हे करू नको. कायदेशीर बाबू आहे बेटा, नाही तर तुला आधी काय मोकळा आहे ना, रान आधी घेऊन बस त्यांच्याजवळ. त्याच्यात काय एक छोटीशी गोष्ट आहे ती. कोणता तो दुसरा वाला दे ना, तो चालतो का? ते बनव बनव बेटा. अरे उद्या सुट्टी आहे ना, यांना सुट्टीत तर घरी मजा मारू दे. आमचं ठीक आहे पोलिसांचं 24 घंटे, पण या बिचाऱ्यांना शनिवार रविवार बघू दे.
100% यायचं, तुमची फाईल मी स्वतः हँडल करतो.
हे कोणाचं आहे रे मंडळ? आज काढ म्हणा बाबा. नाही नाही, तहसीलदार असते बाबा, तुम्हाला महत्व आहे त्याच्यात, मी बाजूला उभा राहतो त्याच्या. थांब, असं उभा राहा, असं. नाही, बसून बसून आरामशीर. तिकडे पाहतो कॅमेऱ्याकडे, हळूहळू घे. आमचा चेहरा आला पाहिजे ना बाबा. आरामशीर घे, आरामाने घ्या, एकदम हळू घे त्याला, हळूहळू घ्यायचं.
आरामशीर घ्या, आरामशीर.
हा विचार उपाशी तपाशी. चला चलो. आणि ते याला बोलव, मंडपवाल्याला. नाही, उभं राहावं लागते आता, सोडलं ना तू उभं तर राह, त्यांना विचार आला पाहिजे भाऊ कॅमेरा घे.
आला पाहिजे.
आणि एखादा कांदा घे रे, फोटो घे. चला, चला, असं बघा नसतं ते. हा, असं तिघांचं कसं असं म्हणत नाही. हा, घे रे. मी आहे ना सोबतच आहे. किती पैसे झाले बेटा?
ते पैसे.
कुठाने करायचे नाही, बसायच्या पहिले कमी बोलायला पाहिजे.
आणि याच्यानंतर ये जोरा बाबा भेटायला.
बोललेलं काही परमिशन नव्हती का सर यांची? परमिशन नव्हती कसली?
नाही, नाही, आहे ना, कायदेशीर आलाय तो, असं काय करतो? हा, चला गुंडाला हे आपण.
ठीक आहे सर.
जमा करा, जमा करा आता ते. अरे उद्या सुट्टी आहे ना, यांना सुट्टीत तर घरी मजा मारू दे. आमचं ठीक आहे पोलिसांचं 24 घंटे, पण या बिचाऱ्यांना
100% यायचं. तुमची फाईल मी स्वतः हँडल करतो.
हे कोणाचं आहे रे मंडळ?